निलंबन करा, निलंबन करा. आज येथे धोत्रा येथील ग्रामस्थांनी एक साखळी उपोषण लावलं होतं. त्याचं कारण असं होतं की तिथे कार्यरत असलेले जेठेवाडे ग्रामसेवकांनी नियमबाह्यरित्या बोगस असा ग्रामसभेचा ठराव घेऊन एक विश्वस्त श्री क्षेत्र सिद्धेश्वर महाराज या देवस्थानासंदर्भातलं धर्मदाय आयुक्ताचा आलेल्या पत्राच्या आधारे ग्रामसभा घेण्यात आली होती. ही ग्रामसभा ज्या वास्तविक वेळेत झाली आणि जो मुद्दे तिथं मांडण्यात आले होते त्या मुद्द्याला अनुसरून लिखाण करण्यात आलं नाही. मात्र ग्रामसभा झाल्यानंतर त्या प्रस्थापितांच्या किंवा ते सत्तेत असलेले जे मंडळी आहेत त्यांच्या सोयीनुसार ते विश्वस्त मंडळाचं कार्यकारी मंडळ स्थापन करण्यात आलं आणि यांच्या परस्पर हा ठराव हा धर्मदाय आयुक्ताकडे देण्यात आला. तर या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हा ठराव जो आहे तो हा बोगस आहे आणि याच्या विरोधात त्यांनी मान्य गट विकास अधिकारी यांना पत्र देऊन कळवले होते. मात्र त्यावर कोणत्याही प्रकारचा कारवाई झाल्या नसल्यामुळं ते आज इथं या साखळी उपोषणात बसले होते आणि थोड्याच वेळापूर्वी त्यांच्या अटी नियम सगळे मान्य करून माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी असा शब्द दिलेला आहे की थोड्याच दिवसा उद्याच्या उद्या यांना धर्मदाय आयुक्तांना पत्र लिहून यांना लेखी स्वरूपात कळवण्यात येईल आणि त्या ठरावाला तातडीने स्थगित करण्यात येईल असे आश्वासन दिलेले आहे.
स्थानिक आमदारांच्या संदर्भात
माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब देखील या उपोषणाला भेट देऊन गेले आणि त्यांच्याच मध्यस्थीने हे उपोषण सुटलेलं आहे आणि त्यांनी मान्य गट विकास अधिकाऱ्यांना उपोषणकर्त्याच्या समोरच आवाहन करत सांगितलेलं आहे की तुम्ही तातडीने दिवाळी असा पवि हिंदू धर्मातील पवित्र सण असल्यामुळे यांना तातडीने यांच्या अटी मान्य कराव्या आणि यांना लेखी स्वरूपात त्यांच्या असलेल्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या लेखी स्वरूपात तुम्ही त्यांना देण्यात याव्या आणि हे उपोषण तातडीने संपवण्यात यावं.